मंडळी नमस्कार. मंडळी News Tapu मध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, beed loksabha मतदारसंघात भाजपनं pankaja munde यांना लोकसभेचं तिकीट दिलं. महायुतीचा एक तगडा उमेदवार म्हणून pankaja munde यांच्या नावाची चर्चा झाली. त्यामुळे आता महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल अशा चर्चा बऱ्याच दिवस चालल्या. महाविकास आघाडीकडून अगदी अनेक नेत्यांच्या नावांची इथून चर्चा झाली. मात्र एक मोठी घडामोड बीडच्या राजकारणात घडली. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते bajarang bappa Sonawane यांनी sharad pawar यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्याच्यानंतर लोकसभेला पुन्हा त्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली. शिवसंग्राम संघटनेचे नेते दिवंगत विनायक मेटे यांच्या पत्नी jyoti mete यांच्याही नावाची राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून चर्चा झाली. शेवटी काल या चर्चा थांबल्या आणि sharad pawar यांनी bajarang bappa Sonawane यांना बीडच्या लोकसभेचा उमेदवार म्हणून घोषित केलं. आता शरद पवारांनी सगळ्या नावांचा विचार करत शेवटी bajarang bappa Sonawane यांच्या नावालाच का पसंती दिली, त्याची कारणं आपण आता इथं समजून घेऊयात. सुरुवातीला pankaja munde यांना मतदारसंघात तगडं आव्हान देईल असा कोणताही उमेदवार पवारांना मिळत नव्हता. त्यामुळे pankaja munde या आता सहज जिंकतील अशाही चर्चा होत्या. मात्र bajrang sonawane यांच्या रूपानं उमेदवार आल्यानं बीडच्या राजकारणात आता मोठे फेरबदल पाहताना आपण बघतोय. बीड जिल्ह्याच्या राजकारणाचा जर आपण विचार केला तर इथं जातीय समीकरण किंवा जातीय फॅक्टर हे अतिशय महत्त्वाचं ठरतं. कारण बीड जिल्ह्यात असणारी वंजारी समाजाची लक्षणीय मतं, त्यासोबतच मराठा समाजाची असणारी मतं हे नेहमी निर्णायक ठरतात. आणि गेल्या निवडणुकीच्या वेळी इथं मराठा विरुद्ध वंजारी असं राजकारण झालेलं आपण पाहिलं होतं. यावेळी डॉक्टर pritam munde या तब्बल 1,68,000 मतांनी जिंकल्या होत्या आणि bajrang sonawane हे त्यावेळी पराभूत झाले होते. मधल्या काळात मोठे राजकीय फेरबदल महाराष्ट्राच्या राजकारणात घडले. शिवसेना आणि राष्ट्रवादी यांचा एक गट फुटून ते भाजपासोबत गेले. या घडामोडींमुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या आणि त्यासोबतच बीडच्या सुद्धा राजकारणात मोठा परिणाम दिसून आला. pankaja munde यांचे विरोधक असणारे dhanjay munde हे महायुतीसोबत गेल्यामुळे pankaja munde यांच्या ताकदीमध्ये मोठी वाढ झाली. त्यामुळे लोकसभेमध्ये pankaja munde यांच्या पाठीमागं भाजप, त्यासोबतच dhanjay munde आणि बीड जिल्ह्यात असणारी नेते मंडळी हे सगळे त्यांच्या पाठीमागे राहतील अशी सोय भाजपनं केली होती. जर लोकसभेच्या तोंडावर sharad pawar गटात प्रवेश करणारे bajrang sonawane यांना शरद पवारांनी उमेदवारी जाहीर करून एक प्रकारची खेळी आता खेळलेली आहे आणि या खेळीत sharad pawar आणि bajarang bappa Sonawane किती प्रमाणात यशस्वी होतात हेही आपल्याला आता पाहावं लागेल. खरं म्हणजे दिवंगत विनायक मेटे यांना मानणारा एक मोठा वर्ग बीड जिल्ह्यात आहे आणि त्यांनी त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून एक प्रकारची ताकद ही बीड जिल्ह्यात निर्माण केली होती. ही सगळी ताकद अर्थातच त्यांच्या पत्नी jyoti mete यांच्या पाठीमागे उभी राहणार आहे. मात्र bajrang sonawane यांना तिकीट दिल्यानंतर jyoti mete यांच्या संदर्भात नेमके काय निर्णय शरद पवार यांनी घेतले आहेत, त्यांची समजूत कशी घातली आहे, या पाठीमागे देखील एक राजकारण असल्याचं आता बोललं जात आहे.
आणि bajrang sonawane यांच्या नावाच्या घोषणेनंतर jyoti mete यांची ताकद किती प्रमाणात bajrang sonawane यांच्या पाठीमागे उभे राहते हेही आपल्याला आता पाहावं लागेल. या सगळ्यांच्या मध्ये एक अतिशय महत्त्वाची घडामोड मधल्या काळात महाराष्ट्रात होऊन गेली, ती म्हणजे मराठा आरक्षणाचा प्रश्न आणि आंदोलनकर्ते म्हणून जरांगे पाटील यांनी निर्माण केलेलं एक प्रकारचं मोठं समीकरण. मराठा आंदोलनावेळी बीड जिल्ह्यात मोठे मेळावे जरांगे पाटील यांनी घेतले होते. मराठा समाजाच्या वतीनं जरांगे यांनी लोकसभा लढवावी अशा देखील चर्चा झाल्या. मात्र जरांगे यांनी लोकसभा निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर ते कुणाला सपोर्ट करतात हेही पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बीडमध्ये मराठा समाज जर मराठा उमेदवाराच्या पाठीमागे उभे राहिला तर त्याचा फायदा हा bajrang sonawane यांना निश्चित प्रमाणात होऊ शकतो असं आता बोललं जातंय. आणि अगदी अलीकडे पाहिलं तर अनेक ठिकाणी मराठा आंदोलकांनी pankaja munde यांचा ताफा अडवल्याचे प्रकार घडले. त्याच्यातून कुठेतरी पंकजा यांच्या विरोधात मराठा समाज नाराज असल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळे जर पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये देखील मराठा विरुद्ध ओबीसी अशी परिस्थिती जर बीडच्या राजकारणात निर्माण झाली तर त्याचा फायदा हा निश्चितच bajrang sonawane यांना होऊ शकतो. किंबहुना राष्ट्रवादीकडून तशा पद्धतीचंच राजकारण बीडमध्ये होईल अशी शक्यता आता व्यक्त केली जाते. आता वंजारी समाजाची एक गठ्ठा मतं ही pankaja munde यांच्या पाठीशी राहतील याबद्दल शंकाच नाहीये, कारण गोपीनाथ मुंडे यांना मानणारा एक मोठा वर्ग इथून येतो. पण त्यासोबतच ओबीसीची असणारी मतं मिळवण्यात pankaja munde या किती प्रमाणात यशस्वी होतात हेही आपल्याला पाहावे लागेल. ओबीसी मतांचं इथून ध्रुवीकरण झालं आणि त्याची विभागणी जर झाली तर भाजपवर आरक्षणाच्या प्रश्नावरून नाराज असलेले धनगर समाजासाठी कार्यरत असणाऱ्या यशवंत सेना या संघटनेनं देखील बीडमधून उमेदवार देण्याचं जाहीर केलंय. जर त्यांनी इथं उमेदवार दिला तर मोठ्या प्रमाणात असणाऱ्या धनगरांची मतं ही यशवंत सेनेच्या उमेदवाराच्या वाट्याला जातील आणि मग त्याच्यातून मतांचं ध्रुवीकरण होईल. मराठा असणारी एक गठ्ठा मतं ही bajrang sonawane यांच्या पदरात जातील. हा देखील फॅक्टर आता अतिशय महत्त्वाचा इथं मानला जातोय. यानंतर अतिशय एक महत्त्वाचा आणखी एक फॅक्टर जो आहे तो म्हणजे बीड जिल्ह्यात असणाऱ्या मुस्लिम मतांची संख्या. आता गेल्या वेळी MIM आणि वंचित अशी युती होती, त्यावेळेला वंचितच्या उमेदवारानं इथून जवळपास 90,000च्या आसपास मतं मिळवली होती. आणि यावेळीचा जर आपण विचार केला तर वंचितनं यावेळी बीडमध्ये उमेदवार दिलेला नाहीये, उलट राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याचा त्यांनी निर्णय घेतला. त्यामुळे वंचितची असणारी मतं, त्यासोबतच मुस्लिमांची असणारी जवळपास 2 लाखांच्या आसपास असणारी ही मतं जर bajrang sonawane यांच्याकडे वळवण्यात शरद पवारांना यश आलं तर मात्र हा मोठा फटका pankaja munde यांना इथं बसू शकतो, अशाही चर्चा आता होत आहेत. आणि याच पद्धतीचं राजकारण बीड जिल्ह्यात होऊ शकतं. आणि आपण जर विचार केला तर ज्या पद्धतीनं CAA अर्थात नागरिकत्वाचा कायदा लागू करणं, त्यानंतर हिंदुत्वाची असणारी बदलती भूमिका, या संदर्भात मुस्लिम हे भाजपावर नाराज आहेत, त्यामुळे भाजपाला ते निश्चितच मतदान करणार नाहीत. त्यामुळे मुस्लिमांच्या नाराजीचा फायदा हा sharad pawar गटाकडून घेतला जाऊ शकतो असंही राजकीय तज्ज्ञ आता मत व्यक्त करत आहेत. beed loksabha मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर राष्ट्रवादीच्या शरद पवारांच्या पक्षाचा एक आमदार इथून येतो आणि ते म्हणजे sandip kshirsagar.
आणि ते स्वतः देखील ओबीसी आहेत, त्यामुळे त्यांच्या रूपानं बरीच ओबीसींची मतं मिळवण्यात ते यशस्वी होऊ शकतात असं बोललं जातंय. आणि इतर आमदारांचा जर आपण विचार केला तर ते अजित पवार गटासोबत आहेत, ज्याच्यामध्ये आमदार प्रकाश सोळंके असतील, आजबे असतील किंवा dhanjay munde असतील. आता ही नेते मंडळी नेमकी महायुतीमध्ये असताना अजित पवारांचा पक्ष असल्यामुळे pankaja munde यांच्या पाठीमागे हे उभे राहतील असं बोललं जातंय. मात्र त्यांच्या मतदारसंघात असणारे मतदार हे मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीच्या शरद पवारांना मानणारे आहेत, त्यामुळे त्यांच्या असणाऱ्या प्रभावाचं रूपांतर ते नेमकं pankaja munde यांच्या पाठीमागे राहतं की bajrang sonawane यांच्या पाठीमागे जातं हेही आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं पाठबळ एक छुप्या पद्धतीनं मिळवण्यात bajarang bappa यशस्वी होतात का हेही आपल्याला पाहावं लागेल. मात्र असं असलं तरी म्हणजे मराठा मतदार मिळवण्यासाठी bajrang sonawane यांना मोठा संघर्ष देखील करावा लागू शकतो. त्याचे कारणही तसेच आहेत. भाजपनं अगोदरच इथून अनेक मराठा नेत्यांना bjp मध्ये घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये suresh dhas असतील, रमेश आडसकर असतील, लक्ष्मण पवार असतील किंवा राजेंद्र म्हस्के असतील, हे मराठा नेते pankaja munde यांच्या पाठीमागे उभं राहतील असं बोललं जातंय. त्यामुळे या नेत्यांच्या माध्यमातून मराठा मतं देखील पंकजा यांच्या पाठीमागे उभं राहू शकतो किंवा तशा पद्धतीची सोय भाजपनं केली आहे. मात्र या सगळ्यांमध्ये शरद पवारांनी जो आता डाव खेळलेला आहे तो निश्चितच मराठा उमेदवार देऊन त्यामागे मराठा समाजाची एक गठ्ठा मतं मिळवायची हाच हेतू आता दिसतोय. मात्र bajrang sonawane यांच्या रूपानं राष्ट्रवादीच्या फुटीनंतर राष्ट्रवादीची एक गठ्ठा मतं मिळवणारा नेता म्हणून bajrang sonawane यशस्वी होऊ शकतात का या गोष्टीचा विचार हा शरद पवारांनी केला असावा आणि त्यात मराठा आरक्षणाचा असणारा तापलेला प्रश्न त्याच्या माध्यमातून एक मराठा म्हणून bajrang sonawane यांना बीडमधला मराठा समाज मतदान करेल याच शक्यतांचा विचार करत शरद पवारांनी आपलं ट्रम्प कार्ड बीडमध्ये खेळलेलं आहे. कारण bajrang sonawane यांना बीडच्या राजकारणाची असणारी जाण, कारण त्यापूर्वी ते जिल्हा परिषदेच्या राजकारणात सक्रिय होते, त्यांचा स्वतःचा असणारा एक साखर कारखाना, त्याच्या माध्यमातून त्यांनी निर्माण केलेलं एक प्रकारचं जाळं हे बीडच्या केज तालुक्यामध्ये आहे आणि स्वतः dhanjay munde यांच्यासोबत bajarang bappa यांनी काम केलेलं असल्यामुळे एक संघ राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांना ते आपल्या पाठीमागे वळवण्यात यशस्वी ते होऊ शकतात असंही बोललं जाते. त्यामुळे जर बीडच्या राजकारणाचा आपण विचार केला तर मराठा विरुद्ध ओबीसी असं जर हे राजकारण झालं तर मराठा समाजाची एक गठ्ठा मतं अधिक वंचितची मतं, त्यासोबतच मुस्लिमांची असणारी मतं वळवण्यात sharad pawar गट अर्थात bajrang sonawane हे यशस्वी होतात का, आणि जर असं झालं तर pankaja munde यांच्यासाठी हा एक मोठा धोका निर्माण होऊ शकतो. म्हणजे तुम्हाला काय वाटतं की मराठा विरुद्ध ओबीसी या प्रश्नावर बीडमध्ये लोकसभा निवडणुकीचं राजकारण झालं तर यात कोण विजयी होईल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा news tapu.